हा हे हरिहर नाथांचं मंदिर या ठिकाणी दिसतंय आपल्याला. या ठिकाणी अशी प्रचंड कलाकुसरीतून या ठिकाणी मंदिराचं क- बांधकाम झालेलं आहे. पहा, मोठे मोठे खांब आहे. हा एक प्रकारचा दरबार दिसून येतो आपल्याला. संतांचा दरबार आहे, हा परमेश्वराचा दरबार आहे. या दरबारामध्ये सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, आओ कोई भी धर्मी, आओ कोई भी पंथी. निसर्गानं कधीच कुणासोबत भेदभाव केलेला नाही. संत परमेश्वर सुद्धा कधीच कुणासोबत भेदभाव करत नाही. पहा, किती कलाकुसरी आहे या ठिकाणी. या ठिकाणी या ठिकाणी उ- या ठिकाणी चरण पादुका दिसत या ठिकाणी. आतमध्ये जर गेलो, या प्रकारे आहे पूर्ण प्राचीन, एकदम टिकाऊ, मजबूत असं बांधकाम या ठिकाणी प्राचीनच, अतिप्राचीन काळामध्ये या ठिकाणी पहा वर घुमट असा आहे. तर पहा, विवेक सिंधू ग्रंथाची निर्मिती कुठे झाली आणि अतिशय आपल्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे की या ठिकाणी पाहिलेला विवेक सिंधू ग्रंथलेखनाचा कालवस्थल निर्देशक शिला शके अकराशे दहा होतरू साधारण नाम संवत्सरू राजा शारंगधरू राज्य करी ऐसा समयो सर्वोत्तमू तेथ मुकुंद द्विजोत्तमू विवेक सिंधू मनोरमू निर्मिता झाला. लिहिणार सुरेंद्र भारती संमत बाराशे चौवेचाळीस प्रति विजयादशमी मुहूर्ती सूर्यमाध्यानियता वैनगंगेचे तिरंबा नगरी असे थोर श्री गुरु समोर ग्रंथ समाप्त झाला. शके बा अकराशे बावीसची प्रत विवेक सिंधू उत्तरार्ध अकरावा श्री रामचंद्र विठ्ठल बोबडे संपादित अध्याय श्रीमती गंगाबाई कुकडे काटोलकडून सगळं. तर मार्गशीर्ष शुद्ध एकादशी शके एकोणीसशे चार या ठिकाणी निर्मित झालेला आहे. तर दिनांक सव्वीस डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशी. तर पहा, या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. तर ग्रंथलेखनाचा जो काळ इथं सांगितलेला आहे आणि कुठला ग्रंथ, तर विवेक सिंधू हा ग्रंथ मराठीचा आद्य ग्रंथ. तर शके अकराशे दहा मध्ये हा ग्रंथ या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे. तर त्या राजाचं नाव होतं, ज्या राजाच्या कालखंडात हे सर्व झालं, तर राजा शारंगधर असं त्या राजाचं नाव होतं आणि तेथे विवेक सिंधू या ठिकाणी निर्माण झाला आणि लिहिणारे होते, लेखक होते सुरेंद्र भारती. आणि ही जी शुभ घडी होती ती विजयादशमी मुहूर्तावर हा ग्रंथ या ठिकाणी लिहून पूर्ण झाला. आणि विजयादशमी म्हणजे दसरा, आता दसरा आहे अवघ्या थोड्या दिवसात, आता नवरात्र सुरू आहे. आणि वैनगंगेचं पवित्र वैनगंगेच्या तीरावर या ग्रंथाचं काम पूर्ण झालं. अंबानगरी असे थोर आणि श्री गुरुवार्यासमोर हे काम पूर्ण झालं, ग्रंथ समाप्त झाला. विवेक सिंधू उत्तरार्ध अकरावा. तर या ठिकाणी सर्व सविस्तर दिलेलं दिसून.